मराठवाड्यातील बीड जिल्ह्यासह परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मागील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. पावसानं अक्षरशः मराठवाड्यामध्ये हाहाकार माजवला आहे. सगळ्या नद्यांना पूर आलेला आहे. त्यामुळं अनेक गावचा संपर्क तुटला आहे. अनेक गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अनेक गावातील नागरिकांना गावाच्या बाहेर जाण्याचा देखील आदेश देण्यात आलेला आहे. गावात पाणी शिरल्यामुळं अनेक गावचा संपर्क तुटला आहे. त्याचबरोबर शेतीचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
दिवसापासून अ, बीड जिल्ह्यासह अ, सर्वत्रच अ, मुसळधार पाऊस पडतोय. सततधार पाऊस असल्यामुळं अ, मागील दोन दिवसापासून अ, नदी, ओढे, नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळं गावातील अनेक खेड्यापाड्यांचा संपर्क तुटला आहे आणि जे अ, नदीकाठचे जे म, शेत आहेत त्यांच्यामध्ये पाणी शिरल्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता आहे.
मराठवाड्यातील बीड जिल्ह्यासह अनेक जिल्ह्यामध्ये येणाऱ्या चार तारखेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नदीकाठच्या लोकांना देखील सतर्कतेचा इशारा हवामान विभागाच्या वतीने देण्यात आलेला आहे.
अ, मागील चोवीस तासापासून सुरू असलेल्या सततधार पावसामुळं अ, तलाव मोठ्या प्रमाणावर भरलेत. मागील जेवढा मोठा पावसाळा झाला होता त्याच्यामध्ये थोडाही पाऊस अ, रिमझिम पडत होता, परंतु पाण्या पातळीत वाढ झाली नव्हती. परंतु मागील दोन दिवसापासून झालेल्या पावसामुळं गावातील तलाव मोठ्या प्रमाणावर भरले आहेत. त्यामुळं पाणी पाण्याचा जो प्रश्न आहे भेडसावणारा तो नक्कीच सुटला आहे. परंतु सततधार पावसामुळं जे खरीपातील पिकं आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता आहे.
मागील दोन दिवसापासून होत असलेल्या सततधार पावसामुळं खरीपातील कापूस आणि सोयाबीनचे पिकं पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. या झालेल्या पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जात आहे.